नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
प्रणिती ताई शिंदे यांच्या प्रचारार्थ बालाजीनगरचे नागरिक श्री संजय राठोड काय म्हणतात ते पाहू.
मी बालाजीनगरचा रहिवासी संजय किसन राठोड. माझं म्हणणं असं आहे की पारतंत्र्याच्या काळात ब्रिटिश भारतात व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. त्याचप्रमाणे मोदी शहा राज्यकर्ते म्हणून आले आणि हुकुमशहा बनले. ब्रिटिशकडून शेतकऱ्यावर कर लावला जात होता. ब्रिटिश सरकार म्हणजे जुलमी सरकार, ते शेतकऱ्यावर चाबकाचे कोडे मारत होते. आत्ताच्या काळात मोदी सरकार महागाईचे तसेच GSTचे कोडे शेतकऱ्यावर, सामान्य नागरिकावर, गोरगरिबावर बरसवत आहे. फितूर गद्दारांना पनाह देत आहे. तर देश पुढे कसा जाणार? मोदीजी, तुमची वॉशिंग मशीन मळकी झाली आहे. भ्रष्टाचारी फितूर झाले आहेत. गद्दारांची पापं धुवून धुवून ती मशीन तुमची मळकी झालेली आहे. गो बॅक सायमन, त्यावेळेला ही परिस्थिती होती. आत्ताची परिस्थिती गो बॅक मोदी अशी आली आहे. तुम्हीच विचार करा नागरिकांनो, मतदान कोणाला करायचं विचार करून मतदान करा, नाहीतर अशी पुढची पिढी आपल्याला भोगणं येईल की प्रत्येक नागरिक आपल्या भारतात दुसऱ्या देशाचा भारतावर कर्ज होऊन ते कर्ज फेडण्यासाठी त्यांचा गुलाम राहायला लागेल आपल्याला. आत्ताच्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारनं पूर्ण भारताला कर्जामध्ये डुबवलेलं आहे. तर पुढची जर 5 वर्ष यांना दिली तर किती कर्ज वाढेल आणि सगळे कर्ज काढून कर्जातनं हा थोडाफार विकास त्यांनी केला. आणि काँग्रेसच्या पटीपेक्षा काँग्रेसच्या काळात GST वगैरे नव्हती, एवढा टॅक्स जात नव्हता. आत्ता मोदी सरकार एवढा पैसा काय करत आहे? काँग्रेसच्या काळापेक्षा दुप्पट तिप्पट पटीने मोदी सरकारला टॅक्स चाललेला आहे. तुम्ही एक बिसलरी बाटली जरी घेतली तर त्याच्यावर 1 रुपया तुम्हाला GST लागतो. 1 तोळं सोनं घेतलं तर 1 ग्रॅमचे पैसे तुमच्या खिशातनंच चाललेलं आहे. ही महागाई कुठनं कुठे गेलेली आहे? सगळा विचार करण्याची गरज आहे. विचार करून मतदान करा आणि काँग्रेस सरकारला, गोरगरिबाच्या सरकारला निवडून द्या, अशी माझी नम्र विनंती मी सगळ्या नागरिकांना करतो व भारत देशाला वाचवण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे जावा. धन्यवाद.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.